कौटुंबिक ध्यान महत्त्वाचे आहे. प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावाने प्रेमी सलाम. आमच्या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत आहे. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. प्रभू येशू ख्रिस्ताच्या सेवा कार्यासाठी सबस्क्राईब करून मदत करा. धन्यवाद. कौटुंबिक ध्यान हे आपले आध्यात्मिक जीवन मंडळीच्या भिंतींच्या पलीकडे जाण्यासाठी आणि विश्वासात सक्रियपणे पुढे जाण्यासाठी आवश्यक आहे. पण कौटुंबिक ध्यान म्हणजे काय? कौटुंबिक ध्यान म्हणजे पती पत्नी किंवा पालक आणि मुले एकत्र बसून बायबल वाचण्यासाठी आणि प्रार्थना करण्यासाठी एक वेळ ठरवून दिलेला असतो. प्रत्येक व्यक्तीच्या आध्यात्मिक वाढीसाठी आणि कुटुंबांमध्ये एकता आणि दिशा देण्याची भावना प्रस्थापित करण्यासाठी हा वेळ आहे. जाणून बुजून चिंतनासाठी वेळ निर्माण करणे आणि कौटुंबिक संस्कृती विकसित करणे महत्त्वाचे आहे. कौटुंबिक ध्यानामुळे मुलांशी सखोल नाते निर्माण होऊ शकते आणि त्यांच्यासोबत प्रार्थना करण्याच्या संधी वाढू शकतात. कौटुंबिक चिंतनाच्या वेळेस कुटुंब आपला वेळ कसा घालवतो यामध्ये बदलांची आवश्यकता असू शकते, परंतु यामुळे कुटुंबाची आध्यात्मिक वाढ आणि वारसा शाश्वत होऊ शकतो. जोपर्यंत आपण पालक या नात्याने आपल्या स्वतःच्या वैयक्तिक जीवनात प्रतिबिंबाची शिस्त प्रथम स्थापित करत नाही, तोपर्यंत कौटुंबिक चिंतनासाठी वेळ अपरिचित किंवा जबरदस्ती वाटू शकतो. परंतु वैयक्तिक ध्यान सुरू करण्याची आपली स्वतःची इच्छा आपल्या मुलांसाठी एक आदर्श बनू शकते, कारण आपण जिवंत देवासोबतचा आपला संबंध सक्रियपणे शोधतो. बायबल वाचन आणि प्रार्थनेची आपली स्वतःची वचनबद्धता पालक या नात्याने आपल्या आध्यात्मिक वाढीस कारणीभूत ठरते. जर ही गोष्ट आपण आपल्या मुलांमध्ये विकसित करू शकलो तर हा त्यांच्या भविष्याच्या दिशेने एक अद्भुत प्रवास असेल. पारदर्शकता आणि चिकाटी ही याच्या गुरुकिल्ली आहेत. प्रौढ म्हणून देवाच्या अधीन राहतील अशा मुलांचे संगोपन करणे हे ध्येय आहे. आमची इच्छा अशी आहे की जे प्रार्थनेद्वारे देवाचे वचन आणि कुटुंब, मित्र आणि मंडळी समुदाय यांचे योग्य निर्णय जीवनातील त्यांची उद्दिष्टे आणि त्यांच्या कौटुंबिक संबंधांद्वारे प्रतिसाद देऊ शकतात. देवाने इस्रायल राष्ट्राला अशी सूचना दिली, आज मी तुम्हाला ज्या आज्ञा देत आहे त्या तुमच्या हृदयावर असायला हव्यात आणि तुम्ही घरात बसल्यावर, रस्त्याने चालताना, झोपताना त्या तुमच्या मुलांना शिकवा.
जेव्हा ते उठतील तेव्हा तुम्ही त्यांच्याबद्दल बोला. अनुवाद 6वा अध्याय 6 आणि 7 वचन. इफिस 6वा अध्याय 4 वचन मध्ये विश्वासी लोकांना सांगितले आहे, बापांनो, तुमच्या मुलांना राग आणू नका, तर त्यांना प्रभूच्या शिस्तीत आणि शिकवणीत वाढवा. अर्थात पालकांनी आपल्या मुलांना देव आणि त्याच्या मार्गांबद्दल शिकवावे. प्रार्थना आणि बायबल वाचनाद्वारे एक कुटुंब म्हणून एकत्र देवाशी जोडण्याचा एक अद्भुत मार्ग. कौटुंबिक ध्यानाद्वारे आम्ही आमच्या मुलांना केवळ शिकवत नाही, तर आध्यात्मिक वर्तनास समर्थन देणारी वर्तणूक विषय देखील करतो. पुष्कळ वेळा मुलांना शिकवण्यामुळे आपल्या विश्वासात आव्हान निर्माण होते. कुटुंबातील प्रत्येकाच्या आध्यात्मिक विकासासाठी कौटुंबिक ध्यान चांगले आहे. कौटुंबिक ध्यान दरम्यान चारित्र्य विकासावर लक्ष केंद्रित करा. कौटुंबिक परिस्थिती किंवा गरजांशी संबंधित संदर्भ वापरा. यामुळे 21व्या शतकात बायबल आपल्या दैनंदिन जीवनात लागू होते हे मुलांना समजू शकते. हे त्यांना हे जाणून घेण्यास देखील मदत करते की देव एक काळजी घेणारा आणि प्रेमळ पिता आहे, जो त्यांच्याशी वैयक्तिक संबंध ठेवू इच्छितो आणि येथे त्यांच्या जीवनासाठी बुद्धी आणि मार्गदर्शन आहे. जसजशी मुले मोठी होतात तसतसे ते सिद्धांत आणि धर्मशास्त्र यांना जीवनातून उद्भवणाऱ्या परिणामांशी जोडण्यास मदत करते. हे त्यांना विश्लेषणात्मक कौशल्ये विकसित करण्यास मदत करते, जसे की त्यांचा विश्वास परिपक्व होतो. कौटुंबिक ध्यान करण्याच्या तुमच्या प्रस्थापित सवयी व्यतिरिक्त देवाने प्रदान केलेल्या शिकवण्यायोग्य क्षणांसाठी सतर्क राहा. असे क्षण दुर्मिळ, मौल्यवान आणि टाइमटेबलच्या अधीन नसतात. जेव्हा तुमची मुलं तुम्हाला प्रश्न विचारतात किंवा निरीक्षण करतात, तेव्हा तुमच्यासाठी देवाचे प्रेम आणि त्यांची काळजी वाटून घेण्याची संधी असते. तुमच्याकडे कोणत्याही विशिष्ट क्षणी द्यायची सर्व उत्तरे नसतील, परंतु तुम्ही मुलाला कळवू शकता की तुम्ही त्यांचे प्रश्न ऐकले आहेत, त्यांचे प्रश्न महत्त्वाचे आहेत आणि तुम्ही या विषयाचा एकत्रितपणे अभ्यास कराल. हे संभाषणाचे दरवाजे उघडते आणि इफिस 6वा अध्याय 4 वचन मध्ये आपल्या बोलावणे वास्तविक सेंद्रिय प्रतिनिधित्व बनते. कौटुंबिक ध्यान हा देवासोबतच्या अद्भुत प्रवासाचा भाग असू शकतो. हे असे वातावरण तयार करू शकते जे आपल्या मुलांना भरभराट करण्यास अनुमती देते, विशेषतः जेव्हा विश्वासाचे मोठे समुदाय त्यांचे समर्थन आणि पालनपोषण करतात.
याकोब 1 अध्याय 25 वचन. ही कौटुंबिक चिंतनासाठी आशीर्वादाची गुरुकिल्ली आहे. जो स्वातंत्र्याच्या परिपूर्ण नियमावर मनन करतो, कुटुंब समाविष्ट, त्याच्या कामात आशीर्वाद मिळेल, कारण तो जे ऐकतो ते विसरणार नाही, पण ते कथेल. शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल आभार. प्रभू येशू ख्रिस्त आपणास भरपूर आशीर्वादित करो. आमेन.